नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आता क्षणाची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर येत आहे, ती म्हणजे टप्पावाढ आर्थिक तरतुदा संदर्भात आहे. तसेच संच मान्यता ही दहा फेब्रुवारीपर्यंत होणार असल्याची बातमी समोर येत आहे. ते आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, चला आता मित्रांनो, काय बातमी जाणून घेऊया. आपणास माहितीच आहे मित्रांनो की अंशतः अनुदानित शाळा व कॉलेजला अजूनही संच मान्यता मिळालेली नाही आणि त्यामुळे संच मान्यता मिळाली नसल्यामुळे टप्पावाढ देण्यासंदर्भात अजूनही निर्णय घेण्यात आलेला नाही. तर ही संच मान्यता येत्या दहा दिवसात म्हणजेच दहा फेब्रुवारीपर्यंत मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. आणि त्या संदर्भात माननीय शिक्षण उपसंचालक अत्तार साहेब यांची भेट घेतली असता त्यांनी सांगितले की ही जी संच मान्यता आहे ही दहा फेब्रुवारीपर्यंत सर्व शाळांना निर्गमित करण्यात येईल आणि त्यांना टप्पावाढ संदर्भातही समोरचा निर्णय घेण्यात येईल. तसेच मुख्याध्यापक संघाशी बोलताना माननीय उपसंचालक साहेब यांनी सांगितले की ज्या शाळा त्रुटीपूर्ततेमध्ये अटकलेल्या आहेत त्यांचे प्रस्ताव देखील दहा फेब्रुवारीपर्यंत मागवण्यात येईल आणि लवकरच त्यांनाही पुढील टप्पा हा देण्यात येईल आणि त्यांच्यासाठी आर्थिक तरतूद जी आहे तीही करण्यात येईल, असे देखील माननीय उपसंचालक साहेब यांनी सांगितलेले आहे. तर मित्रांनो, माहिती आवडली तर नक्कीच लाईक कराल आणि या माहितीप्रमाणे जर अंशतः अनुदानित शाळा व कॉलेजला संच मान्यता ही दहा फेब्रुवारीपर्यंत मिळाली तर नक्कीच त्यांना टप्पावाढ मिळवण्यासाठी सुविधा उपलब्ध होईल आणि लवकरच त्यांना टप्पावाढ हा मिळेल. तसेच मित्रांनो, आपणास माहितीच आहे की त्रुटीपूर्ततामध्ये बहुतांश शाळा अटकलेल्या आहेत, तर त्या शाळांच्याही त्रुटीपूर्तताचे प्रस्ताव हे लवकरात लवकर मागवण्यात आलेले आहे आणि त्या प्रस्तावानुसार त्याच्यावर कार्यवाही करण्यात येईल आणि त्यांनाही लव पुढील टप्पा हा देण्यात येईल, असे देखील निर्देश माननीय उपसंचालक यांनी मुख्याध्यापक संघटनेला दिलेले आहे. माहिती आवडली तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, धन्यवाद.